नमस्कार शेतकरी बंधू, मी राऊत सुनील, दर्शना ऑइल मिल बार्शी. खास शेतकऱ्यांसाठी आपण वैरागमध्ये थेट शेतकरी खरेदी चालू केलेली आहे. दर्शना सोयाबीन ऑइल मिल हा प्लांट बार्शीला आहे. शेतकऱ्यांना बाजारभावापेक्षा चांगला भाव मिळावा यासाठी आपण Vairag या ठिकाणी शेतकरी खरेदी चालू केली आहे. याच्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कडता लागणार नाही, बाजारभावापेक्षा चांगला भाव भेटेल आणि आपल्याकडे पेमेंट सर्व्हिस ही 24 ते 48 तासात ऑनलाईन आहे. आमच्याकडे काही शेतकऱ्यांनी माल घातलेला आहे, त्यात आमचे एक शेतकरी बंधू आहेत, त्यांना आपण थोडक्यात त्यांना विचारू किंवा आमच्याकडे माल घातल्यानंतर तुम्हाला काय काय फायदा झाला सांगा.
नमस्कार. दर्शना प्लॅन्टमध्ये सोयाबीन घातल्यास पेमेंट लवकर भेटते, 24 तासाच्या आत ऑनलाईन, आणि कडता वगैरे नाही, वजन गुणवले पेमेंट आहे.
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
तरी शेतकऱ्यांना चांगला फायदा होतो इथं आणि भाव
आंधळकर, बाबासाहेब आंधळकर.
बाबासाहेब
इतर बाजारापेक्षा सगळ्यात दर चांगला भेटतो
आंधळकर.
आंधळकर.
इथं दर्शना प्लॅन्टमध्ये.
आंधळकर.
आंधळकर.
शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचा फायदा आहे.
का?
बोलतो मी आता. बाबासाहेब आंधळकर यांनी आपल्याकडे सोयाबीन घातलेलं आहे. दोन शब्द त्यांच्याशी बोलून घ्या. सांगा.
सोयाबीनला भाव चांगला मिळतो. हो, सोयाबीनला कडता नाही.
बर.
हा ही फायदा आहे शेतकऱ्याचा.
बर, वजनामध्ये कसं आहे?
क्लिअर आहे.
हो.
बाकी काय आणि काय ह्याच्यापेक्षा.